अमरावती महानगरपालिका निवडणूक 2026 आता सर्व इकडे प्रचार वगैरे चालू होतील, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता तर माझं मत हे आहे की नगरसेवक आहे, नगरसेवकाचं इलेक्शन आता सध्या लागलेलं आहे आणि त्याचं प्रत्येक नगरसेवकांनी आपापल्या पद्धतीनं जर काम केलं तर प्रत्येकाचा वार्डाचा विकास होतो. आतापर्यंतच्या नगरसेवकांनी कुठल्याही प्रकारचं किंवा आता याच्या पिरियडमध्ये कुठल्याही साफसफाई नाही, नाल्याची साफसफाई नाही, रोडची साफसफाई नाही, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही. त्याच्यामुळं आता जे नगरसेवक आहे त्या नगरसेवकांनी किंमत कमी काम करावं अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
तुम्ही भावी नगरसेवक किंवा भावी उमेदवार म्हणून कोणाला पाहता?
आता जे नवीन पोरं आहे सध्या या वार्डातून, जे त्यांच्या सक्षम कार्यकर्ते आहे त्यांच्या मागे आणि आम्ही त्यांच्या मागे जावं. जो कोणी निवडून येईल तो योग्य व्यक्तीच निवडून आला पाहिजे आणि योग्य निवडून जबाबदारी आमची आहे. त्यामुळे असं मी नाव तर पक्का घेऊ शकत नाही, पण तरीसुद्धा सक्षम व्यक्तिमत्व आमचं निवडून देणं हे आमचं काम आहे. एक नागरिक म्हणून, सुज्ञ नागरिक म्हणून किंवा एक हे म्हणून सगळं त्यांनी काम करावं. जो कोणी आमचा नगरसेवक होईल त्यांनी त्यांच्या क्षमतेने त्याच्यासुद्धा याच्यानी सगळं आमचं काम करून द्यावं. काम तर आता तसे काही राहिलेले नाही आहे सध्या. सध्या जे काही काम आहे सध्या 75% सगळे रोड झालेले आहे, सगळ्या नाल्या झालेल्या आहे, पण त्या नाल्याला साफसफाई करण्याचं काम हे त्यांचं आहे. तर त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे की त्यांनी आमचं ते नाल्या साफसफाईचं काम करून देणे, हे करणे, कचरा व्यवस्थापन हे करणे, गाड्याचं हे करणे. आता 15-15 दिवस, एक एक महिना आमच्या गावाच्यामध्ये गाडी येत नाही, तर त्याच्याबद्दलही त्यांच्या नगरसेवकाकडून तीच अपेक्षा आहे ना. दुसरं नगरसेवकाकडून आमची अपेक्षा काय आहे? नगरसेवकाकडून त्यांनी त्यांचं काम केलं तर आमच्याकडून त्यांचं स्वागतच आहे.